Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आमदार विश्वजीत कदम यांच्या हस्ते आंधळी येथील विविध विकास कामांचे उद्घाटन. पलूस तालुक्यातील आंधळी गावासह इतर गावातील विकास कामांसाठी कोणत्याही परिस्थितीत निधी कमी पडू दिला जाणार नाही. गावातील विकास कामे प्रश्न स्थानिक नेते व कार्यकर्त्यांनी सांगावेत. सदर प्रश्नाचा पाठपुरावा करून ते सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री व काँग्रेसचे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी केले. आंधळी येथे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी त्यांनी उर्वरित विकास कामे करण्याचे आश्वासन दिले. आंधळी येथे बांधण्यात आलेल्या नूतन तलाठी कार्यालय, नवीन तालीम व्यायामशाळा, मराठी शाळेची दुरुस्ती, कंपाऊंड तसेच विविध रस्ते व इतर कामांचे लोकार्पण आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक महेंद्र लाड म्हणाले, स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगराव कदम यांच्याप्रमाणेच आमदार डॉक्टर विश्वजीत कदम विकासासाठी निधी कमी पडू देत नाहीत. सार्वजनिक व वैयक्तिक कामे मोठ्या प्रमाणावर आमदार डॉक्टर कदम यांनी केली आहेत. कार्यकर्त्यांनी गावातील समस्या त्यांच्यासमोर मांडाव्यात, ते निश्चितच त्या सोडवतील. त्यावेळी तहसीलदार दीप्ती रिठे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने, उपअभियंता MS Patil, sarpanch Amit Chavan, उपसरपंच अक्षय पवार, माणिक माने, संजय माने, अशोक कदम, मंडल अधिकारी पवार, ग्रामसेवक पवार, विजय पवार, अभिजित माने, प्रकाश माने, निळकंठ माने उपस्थित होते.
वास्तविक पाहता थोडंसं आपण सांगितलं की गेल्या 6 महिन्यापासून जसं हे 2024चं नवं वर्ष सुरू झालं, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च तर माझे कसे गेले तुम्हाला चांगलं माहिती. विश्वजीत कदम कधी मुंबईत, कधी दिल्लीत, कधी नागपूर, कधी एकटा तर कधी विशाल पाटलांना बरोबर आणि कधी संजय राऊत तिकडनं आणि विश्वजीत कदम इकडनं. म्हणजे महाराष्ट्राचे एक सांगलीच्या लोकसभेच्या जागेवरून एक चांगली करमणूक चालू होती. म्हणजे माझ्या 20 वर्षाच्या कारकिर्दीत जेवढे पत्रकार मला शोधत नव्हते तेवढे पत्रकार माझ्या मागे लागले. कुठल्या गाडीने गेले, कुठल्या विमानाने गेले, कधी लँड झाले आणि आम्हाला तुमच्याशी बोलायचं. पण हे सगळं घडत होतं, तुम्ही बघत होता महाराष्ट्रात जिल्ह्यात काय चालू आहे.